अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेसाठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. मनसेचे दोन उमेदवार गेल्या 24 तासांपासून नॉट रिचेबल असल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी अवघे काही तास शिल्लक असताना या उमेदवारांचे अपहरण झाल्याचा संशय मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी मनसे पदाधिकाऱ्यांनी थेट पोलिसांकडे धाव घेतली आहे. गायब झालेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक 17 मधील राहुल जाधव आणि अंबरनाथ सिंग यांचा समावेश आहे. एका ठिकाणी भाजप तर दुसऱ्या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात हे उमेदवार निवडणूक लढवत होते. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रबळ उमेदवारांनी मनसेच्या उमेदवारांचे अपहरण केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात येत आहे. केडगाव हा संवेदनशील भाग असल्याने मनसेचे कार्यकर्तेही सध्या चिंतेत आहेत. दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार आधीच बिनविरोध विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून कुमार वाकळे तर प्रभाग क्रमांक 14 मधून प्रकाश भागानगरे यांचा विजय झाला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे अहिल्यानगरच्या राजकारणात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आता पोलीस तपासातून नेमकं सत्य काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.